सांगोला जत रस्त्यावर सोनंद येथे शेतमजुरांना घेऊन पंढरपूरकडे येणाऱ्या क्रुझरचा टायर फुटून पलटी होऊन भीषण अपघात झाला. या ३ शेतमजूर महिला जागीच ठार झाल्या तर ८ जण जखमी झाले. ही घटना काल दिनांक ११ सकाळी ८च्या सुमारास घडली. गीता रवींद्र दौडमणी राहणार बळीगिरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कस्तुरी शंकर भिरडे मलबाद, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, महादेवी श्रीशैल चैगुला राहणार बळीगिरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी मृत महिलांची नावे आहेत. क्रुझर चालक कुमार उर्फ श्रीनिवास कहाप्पा जगदाळ राहणार बळीगिरी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. १२ शेतमजुरांना घेऊन क्रुझर कासेगाव, तालुका पंढरपूर येथे निघाली होती. सांगोला जत रोडवरील सोनंद गावाजवळील चव्हाण मळ्याजवळ लक्ष्मीनगर हद्दीत भरधाव क्रुझरचा टायर फुटला. डाव्या बाजूचा मागील टायर फुटल्याने गाडी पलटी झाली. या ३ शेतमजूर महिला जागीच ठार झाल्या तर ८ जण जखमी झाले. ही गाडी १२ शेतमजुरांना घेऊन कासेगाव, तालुका पंढरपूर येथे निघाली होती. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आज सकाळी ८च्या सुमारास सांगोला जत रोडवरील सोनंद गावाजवळील चव्हाण मळ्याजवळ लक्ष्मीनगर हद्दीत तालुका सांगोला KA 24 M 1121 या भरधाव क्रुझर गाडीचा डाव्या बाजूचा मागील टायर फुटल्याने गाडी पलटी झाली. ही गाडी १२ शेतमजुरांना घेऊन कासेगाव, तालुका पंढरपूर येथे निघाली होती. या अपघाताची फिर्याद जखमी कविता अमर दिवटे राहणार बळीगिरी यांनी दिली. चालक कुमार उर्फ श्रीनिवास कहाप्पा जगदाळ राहणार बळीगिरी याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.